शासकीय आश्रमशाळेत दहींदुले येथे मतदान पद्धतीद्वारे शालेय मंत्रिमंडळाची स्थापना करण्यात आली. विद्यार्थ्यांना सार्वत्रिक निवडणुकांची माहिती मिळावी तसेच निवडणूक प्रक्रिया कशी पार पडते याची माहिती मिळावी यासाठी मतदान घेऊन मंत्रिमंडळाची स्थापना करण्यात आली. शाळेतील प्राचार्य श्री जे. यू. शेवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून शाळेतील ज्येष्ठ शिक्षिका श्रीमती जे. एच. शेवाळे यांनी धुरा सांभाळली. तसेच विद्यार्थ्यांची मतपत्रिकाद्वारे शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक घेण्यात आली. नववी ते 12वीच्या विद्यार्थ्यांकडून नामांकनपत्र दाखल करणे, चिन्ह वाटप करणे, प्रचार करणे या सर्व प्रक्रिया पार पाडत विद्यार्थ्यांना मतपत्रिका देण्यात आली व प्रत्यक्ष मतदान घेण्यात आले. यात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, क्रीडामंत्री, आरोग्यमंत्री अशा सर्व मंत्र्यांची निवड करण्यात आली. सदर निवडणूक लोकशाही पद्धतीने गुप्त मतदानाद्वारे पार पाडण्यात आली. केंद्र अध्यक्ष म्हणून श्रीमती पी. पी. पाटील यांनी भूमिका पार पाडली, तर मतदान अधिकारी म्हणून शाळेतील शिक्षक बी. के. सोनवणे, एस. के. देवरे, डी. जी. हिरे, पी. डी. सुदामे यांनी काम पाहिले व त्यानंतर निकाल घोषित करत निवडून आलेल्या विद्यार्थ्यांची नावे घोषित करण्यात आली. सदर प्रक्रिया यशस्वीपणे पार पाडण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी विशाल पाटील.